नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, जसं की आपल्याला माहित आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे, तो म्हणजे सरसकट पीक विम्यासाठी. आता हा जो निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे तर तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा जो काही pik vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तर तो नक्की केव्हा जमा होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, खरीप pik vima दोन हजार पंचवीस जो आहे तर तो शेतकरी बांधवांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आता दोन दिवसांपूर्वी जी काही मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे सरसकट pik vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणे. आता मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आला आहे. तर यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सविस्तर अपडेट जाणून घेतलेले आहे की संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्हे म्हणजे जवळपास एकतीस ते बत्तीस जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये सरसकट pik vima दोन हजार पंचवीस हा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचं कारण असं आहे की दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थिती आणि ढगफुटी सदृश्य जो पाऊस पडला तर या पावसामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी बांधवांना राज्य शासनाच्या माध्यमातून काही शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे खरीप pik vima दोन हजार पंचवीस वाटप. तर मित्रांनो, आता हा जो pik vima मंजूर करण्यात आलेला आहे हा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे ते अगोदर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि मराठवाड्यातील जवळपास आठच्या आठही जिल्ह्यांमध्ये नुकसान झाल्यामुळे मराठवाड्यातील संपूर्ण आठ जिल्हे हे खरीप pik vima दोन हजार पंचवीस साठी मंजूर झालेले आहे आणि त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच हा सरसकट pik vima हा जमा देखील होणार आहे. मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये जे काही pik vima शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे तर तो कमीत कमी हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त हेक्टरी बावन्न हजार रुपये अशी nuksan bharpai किंवा असा pik vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण आठ जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर विदर्भातही मराठ विदर्भातही मराठवाड्याप्रमाणेच शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, म्हणजे विदर्भातील सुद्धा पाचच्या पाचही जिल्ह्यांचा समावेश हा खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस साठी करण्यात येतोय, कारण याही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झाले. आता विदर्भामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हा जो pik vima जमा होत आहे तर हा हेक्टरी सतरा हजार ते सतरा हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त सदोतीस हजार रुपये हेक्टर अशा मर्यादेमध्ये तो जमा होत आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पूर्व विदर्भातील सुद्धा संपूर्ण जिल्ह्यांमध्ये हा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं सोलापूर असेल, नागपूर असेल, गोंदिया असेल, अहिल्यानगर असेल, म्हणजे एकंदरीत आपण जर जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील चौतीसच्या चौतीस जिल्ह्यांमध्ये pik vima दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आलेला आहे आणि दिवाळीपूर्वीच त्या पीक विम्याचं वाटप हे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता यामध्ये आपण जर पाहिलं तर तुम्ही म्हणाल pik vima हा जमा तर होत आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो जमा होणार नाही. यासाठी महत्त्वाचं एक कारण आहे, तर ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या pik vima नुकसानीसाठीचा क्लेम केला होता तर फक्त आणि फक्त असेच शेतकरी बांधव यासाठी पात्र असणार आहे. म्हणजे एकंदरीत क्लेम केलेल्या सर्व शेतकरी बांधवांना pik vima दोन हजार पंचवीसचा लाभ भेटणार आहे. मित्रांनो, आता यामध्ये आपण जर पाहिलं तर कुठल्याही अटीतटी नाही आहेत, कारण शासनाच्या माध्यमातून अटी घालण्यात आल्या होत्या, परंतु शेतकरी बांधवांचा रोष पाहून, शेतकरी बांधवांची परिस्थिती पाहून त्या सर्व अटीतटी रद्द करण्यात आलेल्या आहेत. आणि यामध्ये एक कोटी शेतकरी बांधव जवळपास पात्र आहेत आणि या एक कोटी शेतकरी बांधवांना जवळपास शेहेचाळीस लाख शेतकरी बांधवांनी यामध्ये क्लेम केलेले आहेत. म्हणजे या संपूर्ण शेहेचाळीस लाख शेतकरी बांधवांना आता pik vima दोन हजार पंचवीसची रक्कम ही त्यांच्या बँक खात्यामध्ये दिवाळीपूर्वीच जमा होणार आहे. म्हणजेच एकंदरीत अहिल्यानगर असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, बीड असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर, परभणी, त्यानंतर जालना, अकोला, अमरावती, यवतमाळ संपूर्ण चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त बावन्न हजार रुपये हेक्टरीपर्यंत रक्कम ही त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, ही जे ही झाली संपूर्ण खरीप pik vima दोन हजार पंचवीस बद्दलची माहिती. परंतु हा जो pik vima जमा होणार आहे तर शेतकरी बांधव असाही प्रश्न विचारतात की कोणकोणत्या पिकांसाठी हा pik vima जमा होणार आहे, तर त्या सर्व शेतकरी बांधवांचं कापूस असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, जी काही तुमच्या शेतामध्ये खरीपाची पिके होती तर त्या सर्व पिकांसाठी हा जो काही pik vima मंजूर करण्यात आलेला आहे तर तो मंजूर झालेला आहे. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.